राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोथिंबिरीचे धपाटे. कोथिंबिरीचे धपाटे कसे बनवायचे ते चला मी तुम्हाला सांगते. इथं मी कोथिंबीर घेतली आहे, कापून कुपून स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतली बघा. आता त्याला लागणारे साहित्य, इथं घेतले दही, थोडं दही टाकायचं, हळद घेतली आहे, ज्वारीचे पीठ घेतले, डाळीचं पीठ घेतले, मीठ घेतले, तांदळाचं पीठ घेतले, मिरच्या घेतल्या, जिरे घेतले, लसूण घेतला. आता हे एवढं लागणार आहे आपल्याला कोथिंबीरीच्या धपाट्याला. खूप चांगले लागते धपाटे, असे करून बघा, खूप म्हणजे खूप चांगले लागतात. आता इथे आपण पाट्यावर वाटून घेतो इथे लसूण, जिरे आणि हिरवी मिरची हे असं पाट्यावर बारीक करून घेणार मी, चांगलं मस्त असं वाटून घ्यायचं छान. आणि असे कोथिंबीरचे धपाटे करून बघायचे, हे वाटून घ्यायचं असं. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. हां, झालं माझं ते वाटून असं छान बारीक घेतलं मी वाटून, झाला ते गोळा घेतला वाटून. आता हे पाटावरटं पण धुवून घेते पाण्यानं. हां, आता इथे आपल्याला टाकायचे झालं, मी मिक्स करून घेतलं ते मिरची वाटून घेतलेली. आता टाकलं मी थोडं मीठ टाकलं, असं जेवढं लागेल तेवढं तुम्हाला मीठ टाकायचं तुमच्याप्रमाणे, आणि खरट. आता थोडीशी हळद टाकली, थोडी हळद टाकून घ्यायची, खूप भारी लागत आहेत असे कोथिंबीरीचे धपाटे. आता हे टाकलं मी तांदळाचं पीठ टाकलं, ज्वारीचं पीठ टाकलं, हे डाळीचं पीठ टाकलं. असे हे पीठ टाकून आणि थोडंसं दही टाकायचं. हे आंबट हे राजहंसचं दही घेतलं मी, तुम्हाला जे असेल ते घेऊ शकता. थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, माझ्याकडून जास्त झालं आहे ते थोडं. असं आणि चांगलं एक जीव मळून घ्यायचं असं. असं छान मळून घ्यायचं, असे करून बघा धपाटे. झालं आता मळून. आता हे 10-1 मिनटं ना असं आपल्याला झाकून ठेवून द्यायचं, थोडं मुरल्या जातं हे. बघा हे असा गोळा झाला, झाकून ठेवलं मी. 10 मिनटं झाकून ठेवलं होतं, मुरला आता छान. आता इथे कपडा घेतला मी, कपडा थोडं पाणी टाकायचं असं, आधी ओला कपडा करून घ्यायचा आणि कपड्यानंतर पाणी टाकून घ्यायचं थोडंसं आणि असे थापून घ्यायचे छान. हां, बघा बरं किती छान मुरलं आहे पीठ, किती छान थापतं इथे. तवा ठेवला होता मी इकडं गरम करायला, तव्यावर तेल टाकलं आहे.
असं आलं आधी काढायचं. आधी तवा तापूसर मोठा गॅस करायचा आणि नंतर मग बारीक करायचा गॅस. जेव्हा आपण ते धपाटं वगैरे टाकलं का तव्यावर तेव्हा बारीक गॅस करायचा. करपत नाहीत काही नाही, छान कडक पण होते तो वाफेवर बारीक अशा. हां बघा, हां झाले बघा आपले धपाटे. आणि वरून आपल्याला असं थोडं थोडं तेल सोडायचं, जास्त बी तेल नाही टाकायचं. हां, असं थोडंसं थोडंसं टाकायचं, चोकून टाकायचं. खूप चांगले लागते धपाटे असे. हां, असं उलटून पालटून घ्यायचं आणि बारीकच थोडासा गॅस राहू द्यायचा, जास्त मोठा बी नाही, करपतीत नाजूक राहतात नाही धपाट्याचे कोथिंबीरीचे. हां असं. बघ धपाटे किती छान झाले पा. मस्त झाले धपाटे. असे धपाटे करून बघा.